नमस्कार मंडळी, आजचा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचा स्वागत आहे. तुम्हाला थंबनेल बघून समजलाच असेल तर आज आपण खूप सुंदर पन्नास अंड्यांचं इन्क्युबेटर बनवणार आहे. सर्वप्रथम हा इन्क्युबेटर आहे आमचा, एकदम मोठा इन्क्युबेटर होता तो, टोटल दोनशे अंड्यांचा होता. तर तो आम्ही पूर्ण लाकडाचा बनवलेला होता, तुम्ही बघू शकता. आणि आम्ही हा टॅ हा कंट्रोलर यूज करतो, याचं नाव आहे S T C one thousand. हा खूप चांगला कंट्रोलर आहे आणि खूप म्हणजे मस्त चालतो. आम्ही वर्किंग करून बघितलेलं होतं, पण आम्ही याच्यात फक्त तीन का चारच बॅचची पिल्ली मांडली होती. तर तुम्ही बघू शकता याला आपण दोन फॅन लागतात,
बाबा, अख्खी वायरिंग खोलायला लागेल.
बारा वोल्टेजचे दोन फॅन लागतात, डी सी बारा वोल्टेजचे दोन फॅन लागतात. तुम्ही बघू शकता हे आम्हाला फॅन सहज भेटून जातात कुठल्या पण दुकानात. जास्ती करून आपण ते सी पी यू नसतो का कॅबिनेट, त्या दुकानात इझिली तुम्हाला भेटून जाईल. तुम्ही बघू शकता आपली केवढी मोठी मशीन होती ती आता आम्ही तिला अपडेट करतोय. आम्ही आता छोट्यासा एक थर्माकॉलचा बॉक्स घेतलेला आहे. मेन मेन इम्पॉर्टंट आहे याच्यात हा बारा वोल्टेजचा ॲडॅप्टर लागतो. तुम्हाला मी पूर्ण माहिती सांगतोय. आपण दोन फॅन लावलेले आहेत, डी सीचे दोन फॅन लावलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे का बाजारात दहा पंधरा हजार खर्च करून तुम्ही इन्क्युबेटर घेतात, पण आपण घरच्या घरी फक्त थोड्याशा खर्चात पन्नास अंड्यांचा बनवला आहे आणि तो शंभर टक्के चालणारच आहे, कारण की आपण तो दोनशे अंड्यांचा बनवलेला आहे होता. त्याच्यात आपल्याला रिझल्ट एकशे ऐंशी किंवा एकशे पंच्याऐंशी पिल्ले आपली निघलेले आहेत दोनशे अंड्यांमधून. तुम्ही बघू शकता आपल्याकडे त्या ह्याच्यात आपण दोन होल्डर लावलेले होते, पण हा पन्नास अंड्यांचा आहे, त्याच्यामुळे आपण याच्यात एकच होल्डर लावणार आहे आणि शंभर शंभर व्होल्टेजचा बल्ब लावणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपण दोन फॅनची फिटिंग केलेली आहे. आपण पूर्ण बॉक्सलाच फिटिंग करतोय, कारण की तो वरचा या थर्माकॉलचा बॉक्स आहे, त्याच्यावरती झाकण असतो, त्याला आपण काहीच फिटिंग नाही करत. आपण बघू शकता एक होल्डर लावलेला आहे आणि त्याची आउटपुट बाहेर काढलेले आहेत, दोन्ही वायरी बाहेर काढलेल्या आहेत आणि दोन फॅनच्या पण वायरी बाहेर काढलेल्या आहेत. तुम्हाला मी समजवतो, तुम्हाला समजत नसल्यास मी तुम्हाला एक डायग्रॅम पण दाखवतो, सोप्या पद्धतीने डायग्रॅम आहे. आणि तुम्ही अंडी मांडतेवेळी खूप सारी काळजी घ्या, ही महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे जास्ती करून. तर तुम्ही बघू शकता आपण फॅन डी सी फॅन तो बारा वोल्टेजच्या ॲडॅप्टरला लावणार आहे. दोन फॅन आपले बघू शकता इथे दोन वायरी दोन्ही फॅनकडे गेलेले आहेत, म्हणजे दोन वायरी एका फॅनकडे आणि दोन वायरी दुसऱ्या फॅनकडे, आणि एक काली वायर मी हातात धरलेली आहे ती आहे ॲडॅप्टरची वायर.
तर या ॲडॅप्टरची वायर आहे. आपण दोन्ही फॅनचे वायर ॲडॅप्टरला कनेक्ट केलेले आहेत आणि त्याला सुंदर आणि चांगल्या प्रकारे टेप लावून ठेवावे, कारण की टेप नाही लावलं शॉर्ट सर्किट झाला, अंडी पण जातील आणि आपण बनवलेला तो इन्क्युबेटर आहे तो पण जाईल. आणि या दोन वायरी आहेत, अठरा अठरा दिवस पूर्ण झाले तर या दोन वायरी तुम्ही चालू ठेवू शकता. त्या बारा वोल्टेजची लाईट असते त्याच्यासाठी आहेत. आणि हे आहे आपला इन्क् कंट्रोलर. हा कंट्रोलर तुम्हाला बाराशे किंवा अकराशेपर्यंत सहज मिळून जातो, ऑनलाईन पण मागवू शकता. आणि ही पिन लागणार आहे टू पिन. सर्वप्रथम या टू आणि त्याच्यात सेन्सर पण भेटून जातो तुम्हाला. हे बघा, तुम्हाला आता मी थोडीशी माहिती देतो आहे. तुम्ही सर्वप्रथम बघू शकता आपल्याला चांगल्या क्वालिटीची वायर लागणार आहे. तुम्ही दुकानात जा, इलेक्ट्रिक म्हणजे हार्डवेअरच्या दुकानात जा, त्यांना बोला आम्हाला चांगल्या प्रकारची वायर द्या. चांगल्या प्रकारची वायर आणा, एक रेड आणि एक ब्लॅक आणा. ही तुम्ही बघू शकता, ही रेड ब्लॅक ही कंट्रोलर कंट्रोलर आहे आपला, त्याला पॉवर सप्लाय करते. तुम्हाला मी चार्टमध्ये दिसतच असेल, पॉवर सप्लाय करते ती वायर. तीच वायरचा एक आउटपुट लाल कलरचा तो डायरेक्ट आपल्या बल्फाला जातो आणि ब्लॅक कलरची वायर आहे ती कट करून तुम्हाला इन्क्युबेटरच्या वरतीच दिसेल हीटिंग ऑप्शन म्हणून. त्या हीटिंग ऑप्शनच्या ह्याच्यात एक या साईडला आणि एक या साईडला टाकून द्यायची. दोन तिथे नंबर असतील, तिथे नंबर पण आहेत, ते नंबर तुम्ही बघू शकता आणि त्याच्यात टाकून द्यायचे आहे. तुम्हाला डायग्रॅममध्ये दिसतच असेल. अशा प्रकारे तुम्ही टाकले आहेत. इन्क्युबेटरची पूर्ण आपली वायरिंग ही झालेली आहे. हां, हे बघा मी तुम्हाला दाखवतोय, इथे ही ब्लॅक वायर कट करून तुम्हाला टाकायची आहे आणि त्याच्यात बाजूला सेन्सरचा ऑप्शन आहे, बरोबर. आणि ही वायर जाईल आपली डायरेक्ट बल्बला, शंभर वोल्टेजचा बल्ब लावायचा आहे. ही वायर आपण इथून कट करून डायरेक्ट ब्ल बल्बला लावणार. एकदम सोपी आणि लगेच सहज समजणारी वायरिंग आहे. तर आपण हा आपण डायरेक्ट फिट नाही करणार आहोत, हा आपण असाच लोंबता म्हणजे असा ढिल्ला सोडून देणार आहोत, कारण की आपण झाकणाच्या वरती कायच करणार नाही आहोत. तर ही आहे आपली सेन्सरची वायर, ही पण आपण पाठीमागूनच टाकलेली आहे. हे बघा, पूर्ण पाठीमागूनच टाकलेली आहे तिला. अशा प्रकारे आपला पूर्ण इन्क्युबेटर तयार झालेला आहे. आणि तो तुम्हाला ॲडॅप्टर मी दाखवलेला बारा वोल्टेजचा, तो ॲडॅप्टर बघू शकता, तो तुम्हाला सहज शंभर ते दीडशे रुपयात भेटून जातो. त्याच्याने तुमचे दोन फॅन व एक लाईट चालणार आहे. लाईटचा उपयोग फक्त अठरा दिवसाच्या नंतर सफेद लाईट, कारण की त्या दिवशी आपली पुल्ले पिल्ले फुटतात. तर चला आता आपण ऑन केलेलं आहे, तुम्ही बघू शकता खूप सुंदर प्रकारे चालतोय. तुम्हाला याची सेटिंग कशी करायची ते पण मी तुम्हाला सांगतो, त्याची ते तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये सांगून देतो, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला एक ते आठ एक ते एकवीस दिवस सदतीस पॉईंट पाच किंवा सात सेल्सिअस तापमान ठेवायचं आहे.
बरोबर. याची तुम्हाला कंट्रोल म्हणजे सेटअप कसा करतात ते पण तुम्हाला मी दुसरी व्हिडिओ बनवतो, नाही तर डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तर आपलं पूर्ण इन्क्युबेटर वर्किंग चालू आहे. तुम्ही बघू शकता आपण आउटपुट काढलेले आहेत. एक बारा वोल्टेजची लाईट आणि हा बल्ब आहे आपला. आपल्याकडे शंभर वोल्टेजचा बल्ब नव्हता, कारण की आपल्याकडे आता सध्या उपलब्ध नाही आहे, त्याच्यामुळे आपण छोटा बल्ब लावलेला आहे, तो देखील हीट होतो. तुम्ही बघू शकता मी जसा सेन सेन्सर त्या बल्बाजवळ नेलेला आहे तर आपलं टेम्परेचर हळूहळू वाढत आहे. आता बघा एकतीस पॉईंट सात सेल्सिअस आहे. आता आठ, नऊ, दहा व बत्तीसपर्यंत जाऊ शकतो. असाच आपला सदोतीस सेल्सिअस पॉईंट सातपर्यंत जाऊन बंद होणार आहे आणि तसा कमी होत गेला तापमान तो ऑटोमॅटिक चालू होणार आहे. आणि आपण मेन म्हणजे सर्व महत्त्वाची काळजी, बल्बाच्या खाली एका टोप किंवा एका असं भांडं घेऊन त्याच्यात पाणी ठेवून द्या. तर आता मी एक घंट्यांनी आलेलो आहे, तर बघू शकता आपण सदोतीस पॉईंट एक सेल्सिअस झालेला आहे आणि आपला बल्ब हा बंद झालेला असेल, कारण की सदोतीस पॉईंट सात झाला तर बल्ब बंद होणार आहे आणि सदोतीस छत्तीसपर्यंत आला तर तो बल्ब ऑटोमॅटिक चालू होणार आहे. बघू शकता ऑटोमॅटिक बल्ब चालू झालेला आहे, छत्तीस पॉईंट आठवर आला तेव्हा. ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर नक्की शेतकरी व आपल्या फार्मर लोकांना मित्रांबरोबर शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच, धन्यवाद.